गवळी कुटुंबातील तिसरी व्यक्ती पालिका निवडणुकांच्या रिंगणात उतरणार आहे. arun gawli यांची धाकटी कन्या योगिता गवळी निवडणुकाच्या रिंगणामध्ये उतरणार आहे. भायखळामधून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर सुद्धा केलंय. या अगोदर arun gawli यांची भावजय वंदना गवळी आणि थोरली कन्या गीता गवळी यांनी पालिका निवडणूक लढवलेली आहे. गवळी कुटुंबियांमधील तिसरी व्यक्ती पालिका निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याची माहिती सध्या समोर येते. arun gawli यांची धाकटी कन्या योगिता गवळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहे अशी माहिती आहे. भायखळ्यामधून निवडणूक लढणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि या अगोदर जर आपण पाहिलं तर arun gawli यांची भावजय वंदना गवळी आणि थोरली कन्या गीता गवळी यांनी पालिका निवडणूक लढवलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता निवडणुकांच्या तोंडावर पालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या उतरणार आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती देत त्यांचा प्रतिनिधी शिल्पा.
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि आता प्रत्येक जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपापल्या प्रभागामध्ये तयारीला लागलेले आहेत. मात्र ज्यांची प्रभाग रचना बदललेली आहे किंवा जिथे ओबीसी असेल किंवा इतर महिलांचं आरक्षण असेल किंवा इतर जी सोडत निघालेली आहे त्यानुसार वेगवेगळ्या प्रभागामध्ये चाचपणी सुरू झाली होती आणि त्यानुसारच कुख्यात गुंड जे आहेत arun gawli त्यांच्या ज्या दोन मुली आहेत त्या देखील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या पाहायला मिळतात. मात्र गवळी कुटुंबातली जी तिसरी व्यक्ती आहे ती पालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. arun gawli यांची जी धाकटी कन्या आहे योगिता गवळी ती आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. तशी पोस्ट फेसबुक पोस्ट देखील तिने समाज माध्यमांवर केलेली आहे आणि ती पोस्ट करून तिने निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा केलेली आहे. भायखळामधून 207 प्रभागातून निवडणूक लढवणार असल्याचं योगिता गवळीने जाहीर केलेलं आहे. याआधी देखील arun gawli यांची भावजय वंदना गवळी आणि थोरली जी कन्या आहे गीता गवळी यांनी पालिका निवडणूक लढवली होती आणि आता त्यांची त्या कुटुंबातली जी तिसरी व्यक्ती आहे योगिता गवळी ही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. फेसबुकच्या माध्यमातून पोस्ट करत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये भायखळ्यातून 207 प्रभागातून योगिता गवळी ही निवडणूक लढवणार आहे.
अगदी.
त्यामुळे आता ही अटीतटीची लढत असणार आहे. 207 प्रभागामधून ही जी निवडणूक लढवली जाणार आहे त्या अगोदर देखील arun gawli असतील किंवा त्यांच्या घरामधून ज्या दोन व्यक्ती होत्या त्यांची भावजे आणि पहिली मुलगी आणि आता त्यानंतर तिसरी मुलगी ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे.
हो शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आपण जर पाहिलं तर 2000.